पोलीस, फॉरेन्सिक, अभियोग आणि न्यायालय हे स्वतंत्रपणे आणि एकत्र येऊन कसं काम करतात हे या नाट्यामधून प्रभावीपणे उलगडून दाखवलं जाणार आहे. नवीन कायदे, भारतीय न्याय संहिता, भारतीय नागरिक सुरक्षा संहिता आणि
ऐका, घाबरू नका, शांतपणे सांगा, लगेच मदत पोहोचेल.
मॅम, माझ्या घरात चार पाच गुंड शस्त्रांसह शिरले आणि आणि माझ्या पप्पांवर त्यांनी चाकूने हल्ला केलाय. ते ते काही बोलत नाहीयेत आणि खूप रक्त वाहत आहे मॅम. मम्मी बेशुद्ध पडली. मला खरंच खूप भीती वाटते. Please, please help me, please send someone.
बेटा ऐक, धीर धर, घाबरू नकोस. मी तुमच्या मदतीसाठी जवळची पी सी आर व्हॅन आणि ॲम्ब्युलन्स पाठवली आहे. हॅलो सर, एक दरोडा आणि संभाव्य मर्डरची सूचना आली. मी घटनास्थळाचं लोकेशन ट्रेस करून निकटतम एक मोबाईल व्हेकलच्या मोबाईल डेटा टर्मिनलवर डिस्पॅच करून दिली आहे.
ओके, त्वरित संबंधित पोलीस ठाण्याला देखील कळवा, कारण मुलगी एकटी आहे. त्यामुळे निर्भया वाहन देखील तिथे रवाना करा. आणि हो, नव्या कायद्यांच्या तरतुदीनुसार सात वर्ष किंवा त्यापेक्षा अधिक शिक्षेच्या अपराधांमध्ये फॉरेन्सिक सायन्स लॅबोरेटरी युनिटतर्फे घटनास्थळ निरीक्षण करणे अनिवार्य आहे. म्हणून त्वरित एफ एस एलला तिथे पोहोचण्यासाठी सूचित करा.
Yes sir.
नमस्कार, कुलाबा police Thane, P S I Aruna Sanap बोलते.
मॅडम, तुमच्या चौकी क्षेत्रात मर्डर आणि दरोड्याची सूचना मिळालेली आहे. कुलाबा वायरलेस मोबाईल, एकशे बारा एफ एस एल आणि डॉग स्क्वॉडलाही कळवले आहे. तुम्ही लवकरात लवकर घटनास्थळी पोहोचा.
ओके, मी लगेच पोचते.
F S L South region.
Yes madam, बोला.
Colaba police Thane क्षेत्रात दरोडा आणि मर्डरची सूचना आली. तुम्ही लगेचच घटनास्थळी पोहोचा.
Okay madam. Patil, जखमी महिलेला हॉस्पिटलमध्ये पोहोचवलं?
होय मॅडम, आणि ट्रीटमेंट पण सुरू झाली. मॅडम, मला वाटतं हा एरिया आपल्या पोलीस ठाण्याअंतर्गत येत नाही.
पाटील, अहो नवा कायदा लागू झालाय, त्यामुळे एरिया कोणाचा हा मुद्दाच उरत नाही. भारतीय नागरी सुरक्षा संहिता कलम एकशे त्र्याहत्तर नुसार झिरो एफ आय आर इथेच नोंदवता येते आणि नंतर सी सी टी एन एसद्वारे संबंधित पोलीस ठाण्याला ट्रान्सफरही करता येते. तुम्ही इथली कार्यवाही सुरू ठेवा आणि तुम्ही घटनास्थळाचं नीट निरीक्षण करा. एकही पुरावा नजरेतून सुटता कामा नये. सगळ्या बाजूंनी काळजीपूर्वक एव्हिडन्स गोळा करा. आणि विनोद, तुम्ही ई साक्ष डिव्हाइस आणलं असेलच ना?
ई साक्ष ॲपमार्फत ताबडतोब घटनास्थळाचा या दोन पंचांसमक्ष संपूर्ण पंचनामा करून घ्या. त्याचा ऑडिओ आणि व्हिडिओ रेकॉर्डिंग सुद्धा घ्या. आणि हो, वेगवेगळ्या अँगल्समधून फोटोज घ्यायला विसरू नका.
Yes madam.
Madam, आम्ही त्रिशाशी बोलत होतो. तिने सांगितलं की समोरच्या टेबलावर ठेवलेल्या बॉटलमधून एक गुंड पाणी प्यायला होता.
व्हेरी गुड, ही खूप महत्वाची लीड आहे. तुम्ही त्या बॉटलवरून चान्स प्रिंट घ्या.
मॅडम, स्निफर डॉगच्या लीडवर आम्हाला काही टायर मार्क्स लोकेट झाले. हे कदाचित सस्पेक्टेड व्हेकलचे असू शकतात. तिथे एक सी सी टी व्ही पण लावलेलं.
गुड. विनोद, तिथल्या आसपासच्या सीसीटीव्हीच्या डीव्हीआर मधून लगेच फुटेज काढा. तिथे नीट तपासा, कुठलेही फुटप्रिंट सापडतात का बघा.
हो मॅडम, हे असले अपराधी थोडेच कधी पकडले जात आहेत. हे सगळं फक्त सिनेमांमध्ये असतं.
पाटील, नवीन फौजदारी कायद्यांच्या येण्याने अपराधी पकडण्यात आणि त्यांना शिक्षा देण्यात वैज्ञानिक पुराव्याचं फार महत्व आहे.
मॅडम, क्लिअर केलं. घटना आपल्या पोलीस ठाण्याच्या हद्दीतच आहे.
ध्यानात ठेवा सूरज, क्रायमॅकवर ह्यू आणि क्राय अलर्ट पण पाठवा.
क्राईमॅक हे आता काय नवीन मॅडम?
हो पाटील, क्रायमॅक म्हणजे क्राईम मल्टी एजन्सी सेंटर, जो भारत सरकारच्या गृह मंत्रालयाने लॉन्च केलेला एक पोर्टल आहे. याच्या माध्यमातून वेगवेगळ्या तपास एजन्सीज एकमेकांशी अपराध आणि अपराध्यांची माहिती शेअर करतात. इथे इतका गंभीर अपराध झालाय की आपण क्रायमॅकने सगळीकडे अलर्ट पाठवू शकतो. जर अपराधी दुसऱ्या शहरात किंवा राज्यात गेला ना, तरी सुद्धा तिथले पोलीस त्याला पकडू शकतील.
वा मॅडम, म्हणजे आरोपींची आता काही खैर नाही.
सानप मॅडम, मृतदेह मॉर्च्युरीमध्ये पाठवा आणि हे सगळं काम पूर्ण करून तुम्ही पोलीस स्टेशनला या.
फोटो मॅच फीचर म्हणजे फेस रेकग्निशन सिस्टीम आहे. यात ना अपराधी आणि संशयित व्यक्तींचा मोठा डेटाबेस आहे. इथे आपण आपल्या सस्पेक्टचे फोटोज चेक करू शकतो. जर त्यांचा रेकॉर्ड यात असेल तर आरोपी शोधणं सोपं नाही का होणार?
हम्म, अरे वा मॅडम.
पाटील, ही नव्या भारताची स्मार्ट पोलीस सिस्टम आहे.
मॅडम, एफ एस एलची मदत घेऊन जे फिंगरप्रिंट्स मिळवून नॅफिसवर अपलोड केले होते ते मॅच झालेत.
That's excellent. विनोद, त्या व्यक्तींची नावं, पत्ता आणि इतर डिटेल्स काढून फाईलमध्ये टाक आणि I C G एसमध्ये सर्च करून त्यांचे ऑल्टरनेट फोन नंबर्स, गाडी नंबर वगैरे सगळे डिटेल्स मिळवण्याचा प्रयत्न करा.
Okay madam.
Madam, आता हा नफीस काय?
नफीस नाही हो पाटील, नॅफिस ही एन सी आर बीची एक योजना आहे ज्यामध्ये सगळे जिल्हे, राज्य आणि एन्फोर्समेंट एजन्सीजकडून गुन्हेगारांच्या फिंगरप्रिंट्सचं राष्ट्रीय स्तरावर संग्रहण केलं जातं. फिंगरप्रिंट आयडेंटिफिकेशन प्रणाली सुद्धा आता इंटिग्रेट झाली आहे. यामध्ये एक कोटींपेक्षा जास्त अपराध्यांचा फिंगरप्रिंट डेटाबेस आहे. आणि हो, फक्त एवढंच नाही हा, आता C R P I act दोन हजार बावीस अंतर्गत ज्याला अटक होते त्याच्या बायोमेट्रिक रेकॉर्डचंही संकलन केलं जातं.
Madam, I C G एसमधून त्यांचे alternate mobile number, bank details आणि व्हेकल डिटेल्स देखील मिळाले.
Good job Vinod. Mobile number track करून लोकेशन शोधण्याचा प्रयत्न करा.
Yes madam.
Madam, मुख्य नियंत्रण कक्षाच्या सीसीटीव्ही कॅमेऱ्यामध्ये आरोपी आसिफ गेटवे ऑफ इंडियाच्या एका जवळच्या दुकानामध्ये काहीतरी विकत घेताना दिसलाय.
व्हेरी गुड संगीता, ही खूप मोठी लीड आहे. तुम्ही तिथे जाऊन सीसीटीव्ही रेकॉर्डिंग चेक करा आणि त्या दुकान मालकाचं स्टेटमेंट सुद्धा रेकॉर्ड करा.
Okay madam.
Madam, एका आरोपीचं लोकेशन दादर रेल्वे स्टेशन जवळ दाखवत आहे आणि दुसऱ्याचं पुण्यामध्ये. बाकी सगळे फोन स्विच ऑफ आहेत. शीतल, तुम्ही दादरची टीम लीड करा आणि विनोद, तुम्ही डिटेक्शन टीम घेऊन पुण्याला रवाना व्हा. लक्षात ठेवा, आरोपींना सावधपणे अटक करायची. आणि मी क्रायमॅक्सच्या माध्यमातून या वॉन्टेड आरोपींबाबत अलर्ट जारी करते. येस सर, तीन मुख्य आरोपींना अटक केली आहे.
Good job.
Thank you sir. हे खरंच नव्या कायद्यांमध्ये झालेल्या क्रांतिकारी बदलांचे उत्तम परिणाम आहेत आणि माझ्या झुंजारू टीमच्या प्रयत्नांचा हा परिणाम आहे. जय हिंद. पाटील, पकडलेल्या आरोपींच्या नातेवाईकांना नव्या तरतुदीनुसार अटक झाल्याची सूचना दिली आहे ना? पकडलेल्या व्यक्तींची नावं पोलीस स्टेशनच्या बोर्डवर लावणं आणि पोलीस पोर्टलवर अपलोड करणंही गरजेचं आहे.
मॅडम, तुम्ही सांगितल्याप्रमाणे मी हे सर्व आधीच केलंय. या हार्डकोर अपराध्यांना कोर्टात सादर करताना बेड्या घालण्याची परवानगी मिळावी म्हणून विनंती अर्ज देखील न्यायालयाला पाठवलाय.
पाटील, हो आता त्याची काहीच गरज नाही.
का मॅडम? म्हणजे आपण बेड्या घालणार नाही का?
नाही नाही, बेड्या घातल्याच जातील, पण बी एन एस एसच्या कलम त्रेचाळीस अंतर्गत गंभीर गुन्ह्यातील संगीन आणि सराईत अपराध्यांना न्यायालयाकडून बेड्यांसाठी स्वीकृती घेण्याची आता आवश्यकता नाही.
मॅडम, अहो ही तर खरोखरच अत्यंत प्रभावी आणि उपयोगी तरतूद आहे.
<laughs> बरोबर आहे तुमचं पाटील. ही सशक्त कायद्याचा पाया घालणाऱ्या तरतुदींपैकी एक तरतूद आहे.
मॅडम, तिसरा आरोपी राहुल बाबत काही इन्व्हेस्टिगेशन फॉर्मॅलिटीज राहिल्या होत्या. त्याला न्यायालयाने ज्युडिशियल कस्टडी दिली. पण आता काय करायचं?
अहो, तुम्हाला माहित नाही का? नवीन फौजदारी कायद्यानुसार आरोपीची पुन्हा पोलीस कस्टडी मिळवता येऊ शकते. या केसमध्ये आपण पहिल्या साठ दिवसांपर्यंत वेगवेगळ्या वेळात आरोपीची कस्टडी घेऊ शकतो. आणि हो विनोद, या चारही आरोपींची संपत्तीची सूची तयार झाली? लक्षात ठेवा, कलम एकशे सात बी एन एस एस आता आपल्याला अपराधातून मिळालेली संपत्ती जप्त करण्याचा अधिकार देतो.
अरे वा मॅडम, यामुळे तपासात खूप चांगले बदल घडतील.
Good morning doctor sir.
Trisha, घाबरू नकोस बाळा. आपण तुझ्यासाठी विक्टीम कॉम्पेन्सेशन स्कीममध्ये न्यायालयाकडे कॉम्पेन्सेशनची प्रेयर करू. आणि नवीन कायद्यांमध्ये विटनेस प्रोटेक्शन स्कीमचेही प्रावधान आहे. त्यानुसार तुला सुरक्षा दिली जाईल बेटा. हं? हे बघ, आता नवी न्यायव्यवस्था विक्टीम सेंट्रिक झाली आहे, म्हणून न्यायव्यवस्थेवर विश्वास ठेव. हा.
Thank you sir.
सरकार विरुद्ध राकेश वैतर.
केसची माहिती सांगा.
Your honour, दरोडा आणि हत्या प्रकरण आहे. या तीन आरोपींना अटक झाली आहे. एका आरोपीला न्यायालयाने प्रोक्लेम्ड ऑफेंडर घोषित केले आहे. एका विधी संघर्षग्रस्त बालकासंबंधीची कार्यवाही बाल न्याय मंडळापुढे चालू आहे. सर्व साक्षीदारांना ई समनद्वारे कळवण्यात आले आहे.
तिन्ही आरोपी उपस्थित आहेत?
हो your honour, व्ही सीद्वारे तिन्ही आरोपी ट्रायलला जोडलेले आहेत.
तिन्ही आरोपींचे वकील उपस्थित आहेत?
Yes milord.
आपल्याला चार्जशीटची कॉपी मिळाली आहे?
Yes your honour, electronic माध्यमातून मला चार्जशीट मिळाली आहे, पण माझी एक विनंती आहे, मला आणखी एक तारीख द्या, कारण चौथा आरोपी अजून कोर्टात हजरच झालेला नाहीये. अशा स्थितीत ट्रायल कसं सुरू होणार?
नाही वकील साहेब, नवीन अपराधिक कायद्यानुसार दोन पेक्षा जास्त ॲडजस्टमेंट मिळणार नाही. आपण आधीच दोन तारखा घेतलेल्या आहेत. आणि चौथ्या आरोपीबद्दल बोलायचं झालं तर बी एन एस एस कलम तीनशे छप्पन्न नुसार त्यांच्या विरुद्ध ट्रायल इन ॲब्सेन्शिया ही प्रक्रिया सुरू आहे. तसंच चार्ज फ्रेमही आम्ही साठ दिवसाच्या आतच पूर्ण केलेली आहे. वकील साहेब, आता तारीख पे तारीखचा काळ गेला. पी पी साहेब, चीफ आणि क्रॉस पूर्ण झाले. आपण दोघेही फायनल आर्ग्युमेंट सुरू करा.
Your honour, प्रकरणातील सर्व साक्षीदार उपस्थित झाले आहेत. फिंगरप्रिंट रिपोर्ट्स, ई साक्ष व्हिडिओ, सीसीटीव्ही फुटेजेस आणि डीएनए रिपोर्ट्स सर्व कायदेशीररित्या प्रमाणित करून न्यायालयासमोर सादर करण्यात आले आहेत. व्हिडिओचा टाइमस्टॅम्प आणि जीपीएस लोकेशन देखील कॅप्चर झाले आहे. म्हणून मी नवीन फौजदारी कायद्यातील तीन तरतुदी अंतर्गत कार्यवाहीची विनंती करतो. पहिली, पोलीस तपासातून हे सिद्ध झाले की हे चारही आरोपी एक संघटित गुन्हेगार टोळीप्रमाणे कार्यरत आहेत. त्यामुळे भारतीय न्याय संहिता कलम एकशे अकरा अंतर्गत कार्यवाही करण्यात यावी. दुसरी, या टोळीने गुन्हा करण्यासाठी एका बालकाला सहभागी केले आहे, म्हणून भारतीय न्याय संहिता कलम पंच्याण्णव लागू करावे. आणि तिसरी, या घटनेत एका व्यक्तीचा मृत्यू झाला असून एक महिला सरिता देवी व्हेजिटेटिव्ह स्टेटमध्ये आहे, त्यामुळे बीएनएस कलम एकशे सतरा तीन अंतर्गत कडक शिक्षा देण्यात यावी. या गुन्ह्यामुळे कुटुंब उद्ध्वस्त झाले, त्यामुळे शिक्षा समांतर न राहता क्रमशः देण्यात यावी, जेणेकरून इतर गुन्हेगारांसाठी सुद्धा ही एक शिकवण ठरेल.
Your honour, माझ्या क्लायंटला पोलिसांनी खोटं पाडलं. प्रकरणात एकही स्वतंत्र साक्षीदार नाही. सर्व साक्षीदार पोलीस कर्मचारीच आहेत.
हम्म. सर्व साक्षी आणि पुराव्यांच्या आधारे आरोपी राहुल, राकेश आणि आसिफ हे कलम एकशे तीन उपकलम एक, कलम एकशे अकरा, कलम एकशे सतरा उपकलम तीन, कलम पंच्याण्णव, कलम तीनशे दहा, कलम एकशे नऊ बी एन एस तसेच कलम पंचवीस उपकलम चार आर्म्स ऍक्ट अंतर्गत दोषी सिद्ध ठरतात. त्यांना आजीवन कारावासाची शिक्षा सुनावली जाते. उद्घोषित आरोपी विजय संपूर्ण प्रक्रियेत अनुपस्थित राहिल्याने बी एन एस एस कलम तीनशे छप्पन्न अंतर्गत ट्रायल इन ॲब्सेन्शियामध्ये त्यालाही आजीवन कारावासाची शिक्षा दिली जात आहे. निकालाची प्रत तात्काळ अपलोड करण्यात यावी. तसेच कलम एकशे सात अंतर्गत पी एस I Aruna Sanap द्वारा आरोपी राकेशच्या संपत्तीच्या जप्तीचा अर्ज मंजूर करून जप्ती आदेश जारी केला जात आहे.
ओके, हे हार्डकोर अपराधी आहेत. यांना स्पेशल सेलमध्ये शिफ्ट करा. आणि हो जेलर साहेब, बी एन एस एस कलम चारशे एकोणऐंशी नुसार ज्या कैद्यांची शिक्षा एक तृतीयांश पूर्ण होऊ लागली आहे किंवा पूर्ण झाली आहे, त्यांचे जमानत अर्ज न्यायालयात जेलमार्फत सादर करणे आवश्यक आहे. नवीन कायद्यांचा उद्देश अपराध्यांचे पुनर्वसन आणि त्यांना मुख्य प्रवाहात परत आणण्याचा आहे. त्यामुळे या प्रक्रियेचे पालन अतिशय महत्त्वाचे आहे.
सर, आता आमच्या सिस्टीममध्ये त्याचे अलर्ट आपोआप येतात.
सर, याला काहीतरी बोलायचं आहे.
साहेब, मला हत्या प्रकरणात मृत्यूदंड झाला. अ- अ, माझी मदत करा साहेब. अहो, मी गरीब माणूस आहे.
जेलर साहेब, शिक्षा झाल्यानंतरच्या तीस दिवसांच्या आत याची मर्सी पेटिशन दाखल करावी लागेल. याला या प्रक्रियेत मदत करा.
जी sir.
Online video conferencing portal व्यवस्थित चालू आहे ना?
येस सर, हा तर अप्रतिम टूल आहे. आरोपी पळून जाण्याचा धोका नाही आणि सुरक्षा व्यवस्था ठेवण्यासाठी ज्यादा पोलीस शक्तीची गरज नाही. सरकारचा वेळ, पैसा आणि संसाधनांची बचत होते सर.
पिटिशनरने व्हीसीने जॉईन केलं आहे.
येस मिलॉर्ड, ही अपील सेशन कोर्टच्या आदेशाच्या साठ दिवसांच्या आत दाखल झाली आहे, त्यामुळे अपील ऐकली जाऊ शकते.
मिलॉर्ड, माझ्या क्लायंटला पोलिसांनी फसवलं आहे. जे इलेक्ट्रॉनिक एव्हिडन्स दाखवले जात आहेत ते सगळेच्या सगळे फोर्ज्ड आहेत. माझा क्लायंट घटनास्थळी उपस्थितच नव्हता. पूर्ण तपास पोलीस ठाण्यात बसूनच केला आहे.
जे साहेब.
मिलॉर्ड, न्यायालयासमोर सादर केलेल्या सर्व पुराव्यांची चेन ऑफ कस्टडी योग्य प्रकारे मेंटेन केली आहे. न्यायालयात सादर केलेले टेक्निकल आणि फॉरेन्सिक एव्हिडन्स प्रमाणित आणि विश्वसनीय आहे आणि आरोपही सिद्ध झाले आहेत. त्यामुळे सेशन कोर्टाने दिलेली शिक्षा कायम ठेवण्याची मी विनंती करतो.
आम्ही संपूर्ण प्रकरणाचा अभ्यास केला आहे. पुराव्यांची सत्यता आणि सातत्य कायम आहे. अपराध पूर्णपणे सिद्ध झाला आहे. सत्र न्यायालयाने दिलेला न्याय निर्णय योग्य आहे. त्यामुळे ही याचिका नामंजूर करण्यात येत आहे.
अरुणा मॅम, तुमचे खूप खूप आभार. तुम्ही आमच्या सर्वात कठीण काळात आमची साथ दिली. अहो, मला वाटत होतं की पोलीस कोर्ट म्हणजे फक्त चक्करच, पण तुम्ही आम्हाला वेळेत न्याय मिळवून दिला.
Thank you Trisha, पण हे आमचं कर्तव्यच होतं. नवीन फौजदारी कायद्यांमुळे संपूर्ण क्रिमिनल जस्टिस सिस्टम मजबूत झाली आहे आणि त्यामुळेच हे शक्य झालं. आता तू तुझ्या आईची काळजी घे आणि अभ्यासावर लक्ष दे. काय?
Yes ma'am. आता मी ठरवले, मी मोठी होऊन तुमच्यासारखी पोलीस ऑफिसर बनेन आणि पीडितांना न्याय मिळवून देईन. Thank you so much ma'am.
खरंच मॅडम, या मुलीला न्याय मिळवून देण्याने एक वेगळी आत्मसंतुष्टी मिळाली. आता मी पण ठरवलंय की आयगॉट कर्मयोगीवरून नवीन कायद्यांचे ट्रेनिंग पूर्ण करून मी देखील या नवीन प्रावधानांमध्ये एक्सपर्ट बनवेन.
वा पाटील, खूप छान. या केसने एक गोष्ट मात्र स्पष्ट केली आहे. न्याय प्रणालीत सुधार, नागरिकांसाठी आधार.
योग्य तो न्याय मिळेल हरवून खोट्याला. होईल विजय सत्याचा.